मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू 9 रुपयापासून ते 99 रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
कायदा कितीही कडक असू द्या, आम्ही तो मोडणारच असा आविर्भाव असणाऱ्या बेकायदेशीर जुगार अड्ड्यावर छापा टाकून 12 लाख 14 हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त. विभागीय पोलीस अधिकारी श्री विपुलजी पाटील व त्यांचे पथकाची कारवाई. दिनांक 13.9.2024 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी विटा विभाग यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे नेवरी गावच्या हद्दीत राहुल महाडिक यांच्या शेतातील पत्र्याच्या उघड्या शेडमध्ये काही लोक पत्त्याची पाने खेळत असल्याची माहिती मिळाल्याने तसेच सदर रेडकामी सर्व साहित्य व तसेच टीम व कडेगाव पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदार असे रवाना होऊन नेवरेगावच्या हद्दीत पत्र्याच्या शेडमध्ये पत्त्याच्या पानाने खेळण्याचा परवाना नसताना बेकायदेशीर विनापरवाना स्वतःच्या फायद्याकरता तीन पानी पत्त्याच्या पानावर पैसे लावून जुगाराचा खेळ खेळताना रोख रक्कम 54 हजार रुपये व 5 दुचाकी, 1 चारचाकी गाडी असे 10 लाख 60 हजार असा एकूण 12 लाख 14 हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदरबाबत श्रीकांत दत्तात्रय कुंभार पोलीस नाईक नेमणूक विटा पोलीस ठाणे प्रतिनियुक्ती विभागीय पोलीस विटा विभाग विटा यांनी फिर्याद दिली असून पुढील तपास कडेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस करीत आहेत. Tiranga news maharashtra.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.